छत्रपती संभाजीनगर ते फुलंब्री महामार्गावर शहराच्या जवळ बस व दुचाकीचा अपघात झाला व यात दोन तरुण सुदैवाने बालाबाल वाचले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की मलकापूर आगाराची बस क्रमांक एम एच वीस वाय अठ्ठावन्न साठ प्रवासी घेऊन छत्रपती संभाजीनगरकडून फुलंब्रीकडे येत असताना सार्वजनिक बांधकाम विभागाच्या शासकीय विश्रामगृहाच्या परिसरात दुभाजकातून निघून M H twenty D Y ब्याण्णव पासष्टमध्ये अडकली. बस व दुचाकीचा अपघात झाल्यानंतर दुचाकी बाजूला पडली, तर दुचाकीवरील कडुबा रामराव जाधव व राहुल शेषराव जाधव हे दोघेजण बसच्या चारही टायरांच्या मधून निघाले, बालबाल वाचले. त्यामुळे देव तारी त्याला कोण मारी या उक्तीचा प्रत्यय या अपघातात दिसून आला. या अपघातात जखमी झालेल्या दोन्ही तरुण आई वडिलांना एकुलते एक आहे. मात्र दोघांच्या पाठीला गंभीर दुखापत झाली असून दोघांनाही सुरुवातीला महात्मा फुले क्रीडा रुग्णवाहिका चालक विजय देवमाळी यांनी फुलंब्री येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. त्यानंतर त्यांच्यावर प्राथमिक उपचार करून दोघांनाही छत्रपती संभाजीनगर येथील पुढे उपचारासाठी पाठवण्यात आले. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.